सर्व सेवकांना माझा आदरपूर्वक नमस्कार. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर अंतर्गत संचालक मंडळाची पंचवार्षिक निवडणूक 2025 या विषयावर मी माझे मत थोडक्यात आपल्यासमोर मांडणार आहोत. सर्व सेवकांना आग्रहाची विनंती आहे की दर 5 वर्षांनी होणाऱ्या या निवडणुकीत सेवकांनी बजावलेल्या मतदानाच्या अधिकारातून मंडळाची स्थापना होते. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाला प्रगतीच्या वाटेवर पुढे नेता यावा यासाठी सेवकांनी निवडलेले प्रतिनिधी, पदाधिकारी सक्षम असणे गरजेचे आहे. म्हणून सर्व सेवकांनी विचारपूर्वक मतदानाचा हक्क बजावणे तेवढेच गरजेचे आहे. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचा सेवक म्हणून प्रत्येकाने आपल्या मतदानाचे हक्क प्रामुख्याने बजावणे नितांत गरजेचे आहे. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाच्या विकासासाठी मतदान करणे आवश्यक आहे. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाला बळकट करण्यासाठी सेवकांनी निवडणुकीत मतदानाचा पवित्र हक्क बजावणे नितांत गरजेचे आहे. चांगले राज्यकर्ता, पदाधिकारी निवडून देण्यासाठी प्रत्येकाच्या एक एक मत फार महत्त्वाचे आहे. सेवकाला मंडळात कसा बदल हवा हे मतदानाच्या माध्यमातून कळते. पक्क्या सेवकांना मतदानाचा अधिकार प्राप्त होतो. मुक्त आणि निर्भीड वातावरणात सेवकांनी मतदान करायला हवा. निवडणुकीच्या वेळी कोणत्याही प्रलोभनाला आणि दबावाला बळी न पडता सेवकाला मतदानाचा हक्क बजावता आला पाहिजे. म्हणून सर्व सेवकांनी उमेदवाराला मत देण्यापूर्वी त्याची कामगिरी लक्षात घेतली पाहिजे. पूर्वी त्याने कोणत्या प्रश्नाचे निराकरण केले हे पाहिले पाहिजे. उमेदवारांच्या शिक्षणालाही थोडेफार महत्त्व दिले पाहिजे. नुसत्या भेटीगाठी, आश्वासने, आर्थिक मदतीचे आमिष दाखवणाऱ्याला मत देणार का, हा प्रश्न प्रत्येकाने स्वतःला विचारला पाहिजे. मतदान कोणाला करायचे आहे हे ठरवण्याचे अधिकार फक्त फक्त आपल्यालाच आहे. फक्त गरज आहे ती योग्य निर्णय घेण्याची. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ अंतर्गत मतदानाबाबत बरीच जनजागृती झाली आहे. तरी पण असे अनेक सेवक आहेत ज्यांना मतदानाचे महत्त्व कळत नाही. अशा सेवकामुळे चुकीचे लोकप्रतिनिधी, पदाधिकारी निवडून येतात आणि मंडळाच्या योग्य पद्धतीने तो विकास होत नाही. म्हणून सर्व सेवकांना आग्रहाची विनंती आहे की येणाऱ्या या पंचवार्षिक निवडणूक 2025ला आपल्या मतदानाचा हक्क बजावून सार्वभौमत्व शक्तिशाली मंडळ उभारण्यात आपण सर्वांनी मदत करावी आणि हा मेसेज सर्व सेवकां